पाठ पाचवा एकदा गम्मत झाली वाऱ्याने झाडाची फांदी हलू लागली खिडकीत बसलेली मनुली फांदीकडे बघू लागली वारा अंगावर झेलू लागली गार गार वाऱ्याच्या झुडकेने मनुली सुखावली काय छान वाटतंय कुणीतरी गालावर अगदी मोरपीस फिरवल्यासारखं मनुली मनाशीच म्हणाली तिनं डोळ्यांची उघडझाप केली पापणी मिटली पापणी उघडली तिला वाटलं आज झाडाला कसला तरी आनंद झालाय सगळी पानं वाऱ्याने हलतंय किती मजा गंमतच आहे आपल्याला आनंद झाला की आपण दोनच हातांनी टाळ्या वाजवतो झाड मात्र असंख्य पानांनी टाळ्या वाजवू लागतात मनोली होती दंग ति तिला दिसला पतंग तिला वाटलं हा पतंग मला उंचलून घेऊन गेला तर केवढं हे पिंपळाचं झाड आणि काय त्याचा पसारा झाडाचा उंच उंच शेंड्यावर हिरवीगार टोकदार पानं इतक्यात गंमत झाली पिंपळाची दोन पानं तरंगत तरंगत खिडकीतून आत आली मनोलीने ती अलगतच उचलली पानाकडे एकटक पाहू लागली पानेही तिच्याकडे पाहत होते मनुलीला काहीतरी सांगत होती मनुलीला वाटले गंमतच आहे मध्येही सरळ रेषा आणि कडेनं आलेल्या ह्या लहान रेषा सगळ्या मधल्या रेषेला येऊन मिळत आहेत तिने पाने आपल्या पुस्तकात ठेवली पुस्तक दप्तरात ठेवून ती शाळेत गेली बाई वर्गात आल्या बाईने प्रथम नदीबद्दल माहिती सांगितली नंतर नदीची शे कविता शिकू लागल्या एखाद्या डोंगरात नदीचा उगम होतो ती वाहत वाहत डोंगरावरून खाली येते डोंगरावरून येणारे छोटे छोटे प्रवाह तिला येऊन मिळतात मग नदीचं पाणी आणखी वाढतं नदी, नदी पुढे पुढे जाऊ लागते बाई नदीबद्दल माहिती सांगत होत्या शेवटी बाई म्हणाल्या उद्या नदीचं चित्र काढून आणा मनुली गप्प गप्प होती तिच्या मनात आलं कसं दिसत असेल हे सगळं मी तर माझा गावाजवळची नदी बघते ओढे ओहोळ आणि पुढे पुढे वाहणारी नदी हे मला काहीच दिसत नाही त्या डोंगरापासून चालायला सुरुवात करावी आणि लांबपर्यंत चालतच जावे म्हणजे मला हे सारं दिसेल वर्ग शांत होता मनुली पटकन उठली बाईंना म्हणाली मी गमतीशीर चित्र काढले बाई अगदी डोंगरातल्या नदीचं तिला येऊन मिळणाऱ्या ओढ्यांचं गमतीशीर दाखव बाई म्हणाल्या मनुलीने आपले पुस्तक उघडले खिडकीतून उडत आलेली पाने तिने पुस्तकात ठेवलीच होतीच गुपचूप बसली होती ती तिच्या पुस्तकात तिने एक पान आपल्या हातात घेतले अगचित्र दाखवतेस ना बाईंनी विचारले म्हणली वर्गापुढे आली तिने डाव्या हातात पान धरले होते बाई म्हणाला हे तर पान आहे मनुलीने डाव्या हाताचा तळ हातावर ते पान ठेवले तळहातात किंचित खोलगट केला पानावरल्या मधल्या शिरेवर बोट ठेवून बाईने म्हणाली पहा बाई ही डोंगरातून आलेली नदी पुढे पुढे चालली बाजूच्या शिरा म्हणजे छोटे छोटे ओहोड ओढे तिला येऊन मिळतायत नदी पुढे पुढे चालली बाई ही नदी शहाणी नदी आहे सरळ ओळीत चालली खरी नदी मात्र माझ्यासारखी कशीही धावते ही पान म्हणून मला मगाशी काहीतरी सांगत होती तुम्ही नदीची माहिती सांगत होता तेव्हा मला ऐकू आलं त्यांचं बोलणं पानाचं बोलणं गंमतच आहे ना नाही बाई बाईसह सगळा वर्ग मनुलीकडे फक्त स्तब्ध होऊन पाहत होता बाई म्हणाल्या खरंच मनुलीनं किती सोप्या शब्दात नदीचं चित्र उभं केलं पहा मनुली मनुली तू छान कल्पना करतेस हा